कधी कधी अशा गोष्टी घडतात ज्या रियालिटीमध्ये नसतात, आपण त्याचंच टेन्शन घेतो आणि माझ्यासोबत आज असंच झालं बघा. पोस्ट ऑफिसमध्ये मी आले होते, एक महत्त्वाचं कुरिअर येणार होतं माझं. मला मेसेज पडला होता की डिलिव्हरी झाले म्हणून, सो त्याच्यामुळे मला यावं लागलं, कारण की मेसेज तर आला होता पण पार्सल माझ्यापर्यंत नव्हतं आलं. तशी मला इथलची एवढी काही माहिती नव्हती, कधी कामच पडलं नाही पोस्टामध्ये येण्याचं. आणि जे मेन ऑफिस होतं ते कुठे ते पण माहीत नव्हतं. विचारपूस केली एक दोघांना, सो ते बघितलं पण ते ऑफिस ऐन वेळेला बंद होतं, चार वाजता उघडतं ते. मग काय केलं, दुसरं काम होतं मला, तिकडे जाऊन आलो मामा आणि मी. प्रक्षिताचे शूज जे आहेत ते चेंज करून आणायचे होते, परत ते केलं आणि मग आलो पोस्ट ऑफिसमध्ये. तर ते ऑफिस उघडलं होतं, चेक केलं तिथे ते पार्सल जे आहे ते आलं नव्हतं. मग तिथून पोस्टमॅनचा नंबर घेतला, त्यांना कॉल केला पण ते काही रिसीव्ह करत नव्हते. मग घरी आले, घरच्या कामाला लागले मी इथं. परत त्यांना कॉल केला तर त्यांनी चेक वगैरे केलं तर ते बोलले की नाही, माझ्याकडे तर पार्सल आलंच नाही. मग काय टेन्शन आणखीनच जास्त वाढलं. माझ्यापेक्षा समोरच्या ताईला खूप जास्त टेन्शन होतं, कारण की मी माझी साडी आणि ब्लाऊज त्यांच्याकडे वर्कला दिलं होतं. आणि आज सकाळी कळालं की मला जो आलेला मेसेज आहे तो दुसऱ्याच कुरिअरचा म्हणजे दुसऱ्याच पार्सलचा होता आणि जे मेन पार्सल आहे ते आणखीन ऑन the vetch आहे.